पाहुयात विम्बल्डनकडे. लंडन इथे सुरू असलेल्या प्रतिष्ठेच्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत पोलंडच्या इगा श्वीऑटेकनं अमेरिकेच्या अमांडा ॲनिमोसोवाचा 6-0, 6-0 असा दोन सरळ सेट्समध्ये पराभव करत कारकिर्दीतलं पहिलं विम्बल्डन जेतेपद पटकावलं आहे. श्वीऑटेकनं पहिला सेट 6-0 असा 25 मिनिटांमध्ये जिंकून धडाकेबाज सुरुवात केली. दुसऱ्या सेटमध्येही अमांडाच्या पहिल्या दोन सर्व्हिस भेदून श्वीऑटेकनं तिचा 6-0 असा पराभव केला. अॅनिमोसोवा पहिल्यांदाच ग्रँडस्लॅम स्पर्धेच्या अंतिम फेरीत खेळली. तुलनेत श्वीऑटेककडे फ्रेंच स्पर्धेच्या 4 आणि अमेरिकी स्पर्धेच्या एका विजेतेपदाचा अनुभव आहे. विम्बल्डनमध्ये मात्र याआधी ती उपांत्यपूर्व फेरीच्या पुढे जाऊ शकली नव्हती. जाणून घेऊयात पाऊस आणि हवामानाविषयी. येत्या 2 दिवसात कोकण